नोंदींवरून मराठवाड्यामधील मराठा समाजाला कुणबीचं जात प्रमाणपत्र देण्यास सुरुवात झाली. मंत्री भुजबळांपासून वडेट्टीवार ते ओबीसी संघटनांनी सुद्धा जीआर रद्द करण्याची मागणी केली, पण बावनकुळेंनी हा जीआर चार जिल्ह्यांपुरताच मर्यादित असल्याचं म्हटलंय. पाहूयात एक रिपोर्ट.
तर हैदराबाद गॅजेट पुरता हा जी आर आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठेही त्या जी आरचा संबंध नाही आहे, चार जिल्ह्यापुरता संबंध आहे.
कास्टचं जे प्रमाणपत्र आहे त्या प्रमाणपत्राचा वापर करून महाराष्ट्रामध्ये कुठेही ते नोकरी मिळवू शकतात. त्यामुळे हे बालिशपणाचं उत्तर आहे.
हैदराबाद गॅझेटवरून पुन्हा एकदा मंत्री बावनकुळे आणि वडेट्टीवार आमने सामने आलेत. मराठा समाजासाठी हैदराबाद गॅझेटवरून जी आर काढला तो फक्त मराठवाड्यातील चार जिल्ह्यांसाठीच आहे असं बावनकुळे म्हणाले. तर चार जिल्ह्यांपुरता जी आर म्हणणं हा बालिशपणा असून जर कुणबी जात प्रमाणपत्र मिळालं तर महाराष्ट्रात संबंधित व्यक्ती कुठेही नोकरी करू शकते असं वडेट्टीवार म्हणाले.
तर हैदराबाद गॅजेट पुरता हा जी आर आहे आणि त्यामुळं या जी आरचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठेही त्या जी आरचा संबंध नाही आहे, चार जिल्ह्यापुरता संबंध आहे. ओबीसी समाजाच्या सर्व नेत्यांना आवर्जून सांगेल की यामध्ये फूट पाडण्यासारखं काही नाही आहे. फूट पाडून त्या ठिकाणी काही उपयोग होणार नाही. दोन सप्टेंबरचा जी आर तंतोतंत जे खरे कुणबी मराठा आहे, जे कुणबी समाजाचं वंशावळीत नाव आहे, कुणबी म्हणून वंशावळीमध्ये कुठेतरी त्याचा उल्लेख आहे, त्यांनाच ओबीसी प्रमाणपत्र मिळणार आहे.
ओबीसीचं प्रमाणपत्र दिल्यानंतर त्याचा वापर तो भारतात कुठेही करू शकतो. ही साधी अक्कल जर सत्तेमध्ये बसलेल्या मंत्र्यांना नसेल तर त्यांच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते. यार जरी मराठवाड्यासाठी असला असं सांगत असाल, पण उद्या मिळणारं ते कास्टचं जे प्रमाणपत्र आहे त्या प्रमाणपत्राचा वापर करून महाराष्ट्रामध्ये कुठेही ते नोकरी मिळवू शकतात, कुठेही त्यांना महाराष्ट्रामध्ये व त्यांना सवलती ओबीसीच्या घेऊ शकतात. त्यामुळं हे बालिशपणाचं उत्तर आहे असं मी मानतो.
आता बावनकुळे चार जिल्हे म्हणत असले तरी सध्या मराठवाड्यात आठ जिल्हे आहेत आणि निजाम काळात चार जिल्हे होते, त्याचाच उल्लेख बावनकुळेंनीही केला. छत्रपती संभाजीनगर, परभणी, बीड आणि नांदेड असे निजाम काळातील चार जिल्हे आहेत. आताचं छत्रपती संभाजीनगर आणि तेव्हाच्या औरंगाबादमधून जालन्याची निर्मिती झाली. परभणीतून हिंगोली जिल्हा तयार झाला, तर लातूर उस्मानाबाद जिल्ह्याची नव्यानं निर्मिती झाली. आणि या आठही जिल्ह्यात हैदराबाद गॅझेटमधील कुणबी नोंदींवरून मराठा समाजाला ओबीसीचं जात प्रमाणपत्र वाटप सुरू आहे. तर हैदराबाद गॅझेटवरून ओबीसी नेत्यांमध्येच वेगवेगळ्या भूमिका आहेत. ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडेंचं म्हणणं आहे की या जी आरमुळे ओबीसींचं नुकसानच नाही. मंत्री छगन भुजबळ यांनी जी आर रद्द करण्याची मागणी करत पुन्हा ओबीसींच्या सभा सुरू केल्या. तर काँग्रेसच्या वडेट्टीवार यांचीही मागणी जी आर रद्द करण्याचीच आहे. पण भुजबळांनी वडेट्टीवारांची भूमिका दुहेरी असल्याचं म्हटलंय. म्हणजे ओबीसी नेत्यांमध्येच फूट पडल्याचं चित्र आहे.
जी आर रद्द करण्याची अशी कुठली तरतूद आहे?
त्या जी आरमध्ये की रद्द करा. आणि मी तर वारंवार आपल्याशी सुद्धा बोललो आहे की जी आर असणं काय आणि रद्द होणं काय याचा ओबीसी समाजावर कुठलाही परिणाम पडणार नाही, ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही.
दोन सप्टेंबरचा जी आर ओबीसीचा सत्यानाश करणार. कोण काय म्हणताय मला त्याच्याशी देणे घेणं नाही. हैदराबाद गॅजेटचा लागू करा नाही लागू करा, ज्या गॅजेटचा दाखला घेऊनच जर चाललाय, पण ज्यामध्ये पात्र जर असता, पात्र हा शब्द होता, पहिल्यांदा जी आर दोन सप्टेंबरला काढलाय आणि तासाभरानंतर पात्र हा शब्द वगळला. त्यामुळे नाते संबंध, उदाहरणार्थ एक भोसले नावाचा व्यक्ती आहे, एफिडेव्हिट करून दिलं नाता माझे नातेसंबंध आहेत म्हणून त्या पन्नास शंभर किलोमीटरच्या दूरच्या गावाच्या दुसऱ्या भोसलेला जातीचं प्रमाणपत्र मिळत आहे. हे संपूर्ण स्पष्ट आहे, हे कुठेही लपून राहिलेलं नाही.
पात्र शब्द काढून जी आर काढल्यानं ओबीसी आरक्षणावर अतिक्रमण येत असल्याचं भुजबळ आणि वडेट्टीवारांचं म्हणणं आहे. तर सरकार हायकोर्टात प्रतिज्ञापत्र सादर करणार असून त्यानंतर संभ्रम दूर होईल असं सरकारच्या वतीनं बावनकुळेंनी सांगितलंय. विनायक डावरुंगसह सुनील ढगे, टीव्ही नाईन.